दरम्यान काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री फडणवीसांनी महायुतीसोबत निवडणुका लढण्याबाबत काय वक्तव्य केलं होतं तेही पाहूयात.
आम्ही पहिल्या दिवशीपासून तिन्ही पक्षांनी महायुतीचं ठरवलंय, जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आम्ही महायुती करणार आहोत. जिथे आम्ही कॉम्पिटिंग पक्ष आहोत, आमची तुल्यबळ पक्ष आहेत, त्या ठिकाणी आम्ही मित्र मैत्रीपूर्ण लढत करू. त्यामुळे आम्ही समजा युती केली तर युतीचे शंभर.
दरम्यान काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीसांनी जे वक्तव्य केलं होतं ते आपण बघितलेलं आहे. त्यामुळे एकूणच महायुती म्हणून हे तिन्ही पक्ष सत्तेत असले राज्यामध्ये तरी सुद्धा पालिका निवडणुकीमध्ये मात्र ते एकमेकांच्या विरोधामध्ये लढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान ठाणे पालिकेमधील पक्षीय बलाबल नेमकं कसं होतं ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिवसेनेकडे एकोणऐंशी नगरसेवक होते, भाजपकडे चोवीस नगरसेवक होते, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे नऊ नगरसेवक होते. एकूण नगरसेवकांची संख्या आहे एकशे एकतीस आणि या आधीची जी निवडणूक झाली त्यामधले पक्षीय बलाबल आपण बघतोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे अकरा नगरसेवक, शिवसेना युबीटीकडे तीन नगरसेवक, तर काँग्रेसकडे तीन नगरसेवक असं काहीसं चित्र या ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे. दोन हजार सतराला शेवटची निवडणूक झाली होती, त्यावेळेला खरं तर तसं बघितलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली नव्हती. दरम्यान एम I am कडे दोन नगरसेवक आहेत जे दोन हजार सतराला निवडून आलेले होते आणि त्यामुळे आता या वर्षी होणारी जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये नेमकं कसं चित्र असेल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर ठाणे पालिकेतील पक्षीय बलाबल आपण बघतोय, कोणत्या पक्षाकडे किती नगरसेवक आहेत जे दोन हजार सतरा साली निवडून आलेले होते त्यांची ही संख्या आपण या ठिकाणी बघत आहोत. काँग्रेस असेल, शिवसेना युबीटी असेल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आहे, मग अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, शिंदेंची शिवसेना आहे आणि भाजप, त्याचबरोबर एम I एमचे सुद्धा या ठिकाणी किती नगरसेवक होते जे निवडून आलेले होते दोन हजार सतरा साली त्यांची ही संख्या या ठिकाणी बघतोय आणि एकूण नगरसेवकांची संख्या आहे एकशे एकतीस. त्यामुळे आता जी होऊ घातलेली निवडणूक आहे त्यामध्ये नेमकं कोणाला किती यश येणार, किती जागा मिळणार, किती नगरसेवक निवडून येणार याकडे लक्ष आहे. सुरुवातीला बातमी पालिका निवडणुकीविषयीची. आगामी पालिका निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांमध्ये सामना रंगल्याचं दिसतंय. विशेषतः अजित पवारांची राष्ट्रवादीचं प्राबल्य असलेल्या पिंपरी चिंचवड पालिका आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या ठाण्यात सुद्धा भाजपनं सावध पवित्रा घेतलाय. त्यामुळे मुंबई वगळता अनेक ठिकाणी महायुतीमध्ये कुस्ती होण्याची शक्यता आहे.
महायुतीत रंगणार दोस्तीत कुस्ती.
पिंपरीत भाजपचा स्वबळाचा नारा, ठाण्यात भाजप करणार पडताळणी. ठाण्यात उपमुख्यमंत्री शिंदे यांचा राजकीय दबदबा, तर पिंपरी चिंचवड हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राजकीय बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण आगामी पालिका निवडणुकीत इथं सत्ताधाऱ्यांमध्येच लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेण्यास भाजप तयार नाही. या महापालिकेत भाजपनं आपली राजकीय ताकद वाढवली आहे. त्यामुळेच भाजप पिंपरी चिंचवडमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. इकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातही परिस्थिती काही वेगळी नाही. ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेकडे मोठं संख्याबळ आहे, पण भाजपला या महापालिकेत स्वबळावर सत्तेचं वेध लागलंय. त्यामुळं ठाणे महापालिकेत शिंदेंच्या शिवसेनेसोबत युती करण्याविषयी भाजप चाचपणी करतंय. त्यामुळे या दोन्ही पालिका निवडणुकीत महायुतीतील पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकण्याची दाट शक्यता आहे.
मुंबई महानगरपालिका वगळता राज्यातल्या सर्व महानगरपालिकांमध्ये भाजपाकडून स्वबळाची तयारी सुरू असल्याचे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मात्र इतर महानगरपालिकांमध्ये स्थानिक पातळीवरती महायुती एकमेकांच्या विरोधात जरी लढली तरी निवडणुकीच्या निकालानंतर मात्र तिघे पक्ष आपल्याला एकत्रित येताना पाहायला मिळणार आहेत.
सत्ताधाऱ्यातील या स्वबळाच्या नाऱ्यावरून आता राजकारण तापलं नाही तरच नवल. राज्यात भलेही भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची सत्ता असली तरी काही पालिका निवडणुकीत ते आपापसातच भिडणार आहेत, कारण सत्ताधाऱ्यांना या पालिकेत स्वबळावर सत्तेचं वेध लागलंय. त्यामुळं मुंबईत जरी ते महायुती म्हणून लढणार असले तरी अन्य काही ठिकाणी त्यांचा सामना रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Lokmat.